सगळ्या बहिणींनी जोरदार टाळ्यांच्या गजरात आपल्या लाडक्या भावाचं स्वागत करायचं महाराष्ट्राचे लोकप्रिय अति मुख्यमंत्री संवेदनशील कर्तबकार मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी अरे बाबा इकडे उन्हामध्ये मध्ये माझ्या लाडक्या बहिणी बसल्या आहेत त्याने इथं इथं सोडा ना समोर बोलीस कुठं इथे इथे लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांना इथं समोर येऊ द्या बसू द्या उन्हामध्ये मध्ये नको हॅलो फक्त बहिणींना सांगितलंय बर का फक्त बहिणी भाऊ माझे थोडे तगडे आहेत काय प्रॉब्लेम नाही मला <laughs> एक बहीण म्हणून फार अभिमान वाटतोय इकडं पण माझे भाऊ आहेत तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहे वा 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 <laughs> सगळ्यांनी लवकर आत येऊन व्यवस्थित बसून घ्यायचंय भाग्यवान बहिणी आहात उशिरा आलात आणि मुख्यमंत्री साहेबांच्या समोर बसायची संधी मिळाली आहे साहेबांचा सा मनाचा मोठेपणा आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिवादन करूयात बसून घ्या सगळ्यांनी पटकन बंधूंनी कृपया आहे तिथेच थांबायचंय बंधू बसा तुम्ही बसून घ्या तुम्हाला तिकडे थोडी मंडपाची सावली भेटते वाटत थोडी <laughs> चला बसा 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 वा, वा, वा। या, जागा आहे आतमध्ये या इकडे या, या आतमध्ये माझ्या डाव्या हाताला इकडे जागा आहे इकडे या बहिणीं इकडे सरका माननीय मुख्यमंत्री महोदय साहेबांचा सा, खूप अमूल्य असा वेळ आपण घेतोय पण अर्थातच त्यांच्या विनंतीवरूनच आपण सगळ्या बहिणींना व्यवस्थित जागा त्यांना बसू द्या काय होत नाही येऊ द्या वा वाढ वा, वा। या नेवासातल्या बहिणींची ही सभा कायम लक्षात राहील आल्या का सगळ्या जणी आत इकडे आतमध्ये जागा आहे इकडे दाटी करून इकडचे माणसं इकडे डाव्या बाजूला जागा आहे सरका इकडे सरका ज्या बसल्या बहिणी त्या आतमध्ये सरका माझ्या मैत्रिणींना विनंती आहे आतमध्ये सरका इकडे बसा ना ताई मुख्यमंत्री साहेब काय सांगतायत तुम्हाला सर का अरे इकडे उद्या पोलीस ताई इकडे घे साहेब ते फक्त जवळून तुम्हाला बघण्यामध्ये इतक्या मग्न झाले आहेत स्वप्नात देखील वाटलं नव्हतं त्यांना कधी इतक्या सभा आपल्याला ऐकता येईल मुख्यमंत्री साहेबांना बघता येईल या सगळ्यांच्या रक्षाबंधन ते थेट दिवाळी सगळे सण फार छान साजरे झालेले आहेत आणि अशा करें। खऱ्या अर्थानं दिलदार भावाच्या पाठीमागे तुम्ही आहात ना नेवाशासाठी आपला विठ्ठल भाऊ आहे त्याच्या पाठी आहात ना तिकडे येऊया त्यांना वा जिकडे नजर जाईल चला, चला आता बाकी सगळ्यांनी बसून घ्या खाली सगळ्यांनी बसा इकडे चला या प्रचंड जनसमुदायाला आता मुख्यमंत्री महोदय संबोधित करतील मी आपल्याला एवढं सांगतो पोलीस बांधव भगिनी आहेत त्यांची जबाबदारी आहे त्यांना थोडस अडचण होते परंतु एकनाथ शिंदेला खूप धमक्या आल्या सगळं आलं पण हेच माझं कवच कुंडल आहे त्यामुळे काय मी घाबरत नाही कोणाला अतिरेक्यांपासून नक्षलवाद्या पर्यंत अनेक लोकांनी धमक्या देऊन बघितल्या परंतु तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एकनाथ शिंदेचा बालवाका झाला नाही आणि म्हणून आज मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आपले महायुतीचे उमेदवार विठ्ठल लंगे यांच्या प्रचार सभेला आपण उपस्थित आहात या ठिकाणी उपस्थित पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटीलजी त्याचबरोबर सदाशिव लोखंडे माजी खासदार भाऊसाहेब चौधरी प्रभाकर शिंदे संजीव भोर नितीन अवताडे बाळासाहेब पवार बाबूशेठ टायरवाले राजेंद्र गोंदकर धनंजय जाधव दिनकरराव गरजे माऊली पेचे सचिन देसरडा ऋषिकेश शेट्टे प्रताप चिंदे राजेंद्र मते सर्व मान्यवर मी सगळ्यांचं स्वागत करतो आज एवढ्या मोठ्या संख्येने मंडप तुडून भरलाय माझ्या इकडे लाडक्या बहिणी आणखी पण बाहेर आहेत आणि इकडे लाडके भाऊ मंडपाच्या बाहेर उन्हात आहेत मला वाटत एवढी गर्दी एवढ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ माझे लाडके शेतकरी वीस तारखेला रस्त्यावर उतरले तर समोर त्याच डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही ना आणि शिवसेनेच्या उमेदवारीसाठी प्रभाकर शिंदे सचिन देसरडा इच्छुक होते पण त्यांनी देखील यांना पाठिंबा दिला आहे त्यांचे मनापासून मी अभिनंदन करतो आणि दुसरे आपले राष्ट्रवादीचे उमेदवार त्यांचं काय नाव आहे आणि अब्दुल शेख यांना देखील धन्यवाद देतो आणि आता मला वाटत विठ्ठल लंगे यांच्या विजयी सभेलाच मला यायला लागेल आणि म्हणून खरं म्हणजे हे मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो खरं म्हणजे हे नेवासा हे एक धार्मिक क्षेत्र आहे ज्ञानेश्वरी ग्रंथाच्या निर्मितीचे हे स्थान आहे धार्मिक महत्व असलेला पैसा खांब या ठिकाणी आहे संतांच्या संतांच्या या या पवित्र भूमीला मी वंदन करतो आणि भूमीत विठ्ठल लंगेंच्या प्रचारासाठी मी इथे आलेल्या सर्वांच स्वागत करतो विठ्ठलरावांच्या खांद्यावर भगवा झेंडा आणि हातात धनुष्य बाण आता असा शोभून दिसेल कि या तेवीस तारखेला छोटे मोठे फटाके नाही आटम बॉम्ब फुट्टी हा भगवा प्रभू रामाचा आहे हा भगवा शिवरायांचा आहे हा भगवा वारकऱ्यांचा आहे हा भगवा धारकऱ्यांचा आहे हा भगवा शिवसेनेचा आहे आणि म्हणून आज मी एवढं सांगतो धार्मिक आणि अध्यात्मच्या या नगरीत बघव्याचा म्हणजेच विठ्ठल लंगेचा विजय पक्का आहे निश्चित नेवाशेची जनता हे पुंडलिका सारखीच आहे हे पुंडलिकच आपल्या विठ्ठलाच्या विजयाची वीट ठेवल्याशिवाय राहणार नाही नेवासा सहकाराचाही तालुका सहकारातून समृद्धी कशी होते हे या जिल्ह्याने जगाला दाखवून दिलं असा नेवासा आणि अशा नेवासात विठ्ठलराव तुम्ही उभे आहात आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला एकमेकांच्या सहकारातून समृद्धी करायची आहे सहकार क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल घडवायचा आहे खऱ्या अर्थाने आपले केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शाह साहेबांनी आपल्या या सहकारला वाढवणं त्याला मजबूत करणं यासाठी विडा उचललाय आपल्या सहकारी साखर कारखान्या जेव्हा अडचणीत आले तेव्हा दहा हजार कोटीच इन्कम टॅक्स त्यांनी माफ करण्याचा निर्णय घेतला आणि म्हणून गेली पाच वर्ष इथं काय काम सुरू आहे काय हो? काय कारभार सुरू काय चालू आहे मग विकास हवा असेल तर घराने शाही सोडून परिवर्तन तुम्ही आणणार मग तुम्ही परिवर्तन आणलं तर दादागिरी दंडुकेशाही उकडून मी फेकून देणार परिवर्तनाची संधी तुमच्या हातात आहे आता आपलं ठरलंय वारं फिरलंय आता वाऱ्याची दिशा विठ्ठलरावाकडे जाऊ द्या किंवा सर्वसाधारण माणूस या मतदार संघामध्ये काया पालट केल्याशिवाय राहणार नाही कारण आज इथं व्यासपीठावर राधाकृष्णजी आहेत सदाशिव आहे प्रभाकर आहेत सगळे लोक इथं आहे मी शिवसेना भाजपा महायुतीचे आपले सर्व पदाधिकारी आहेत खरं म्हणजे या ठिकाणी आपण या वीस तारखेला तुम्ही मला वाटतं ठरवलेलं आहे ठरवलं ना बरोबर ना आता विद्यमान आमदारांना आता टाटा बाय बाय करायचं ठरवलंय माझ्या लाडक्या बहिणीने ठरवलंय की नाही आता हो तुमच्या लाडकी बहिणी योजना केली आपण मुख्यमंत्री मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना केल्या बरोबर विरोधकांनी त्याच्यात खोडा घातला म्हणाले ही योजना खोटी आहे ही योजना फसवी आहे फक्त निवडणुकांसाठी योजना करतायत जसे तुमच्या खात्यात पैसे दो पहिले दोन हप्ते आले की लगेच विरोधक म्हणाले लवकर लवकर काढून घ्या नाही तर सरकार परत घेईल अरे आम्ही घेणारे आहे का आम्ही देणारे आहोत घेणारे कुठे आहेत घेणारे देवालाही सोडत नाहीत आणि कारण मालकच तसे तर मग त्यांचे आमदार कसे आता त्यांच्यापेक्षा जास्ती माहिती माझ्यापेक्षा कोणाकडे असेल आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो लंगे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते का तुम्ही म्हणजे यांना सगळी माहिती आहे खडानखडा आणि जस आमदार झाल्यानंतर या, खड़ा। या जनतेची सेवा तुम्हाला करायची आहे या लोकांचे तुम्हाला प्रश्न सोडवायचे आहे या लोकांना मदत करायची आहे आणि नेवासा ताल तालुका विकासाची एवढे वर्ष वाट बघत बसलाय चातक पक्षासारखी मग परिवर्तन घडवणार की नाही आपण आणि म्हणून या पट्ट्यामध्ये ऊस पट्ट्याचा साखर कारखान्यांचा ता तालुका मात्र या पूर्वीच्या आमदारांनी शेतकऱ्यांचा विकास केला ऊस ऊस पिकवणाऱ्यांचा विकास केला जनतेचा विकास केला मग कुणाच केला स्वतःच आता स्वतःचा विकास केला तर बद झाला आता घरी बस म्हणायचं आता आणि मतदारसंघाचा विकास हवा असेल तर तुम्हाला परिवर्तन घडवावं लागेल तुम्हाला लंगे शिवाय पर्याय नाही विठ्ठलाचं नाव पण विठ्ठलराव लंगे सगळ्या अडचणींवर मात करून जाणारा विठ्ठलराव हा तुमच्या कामी आल्याशिवाय राहणार नाही आणि यामध्ये मग सांगितलं कि राधा कृष्ण विखे पाटील साहेबांनी शनी शनी शिंगणापूर देवस्थानात खूप भ्रष्टाचार आहे अरे बाबा ते पवित्र स्थान आहे ते पवित्र स्थान आहे शनी एकदा वक्र नजर फिरवली कि होत्याच नव्हतं राजाचा रंक रावाचा रंक करून टाके आणि म्हणून या देवस्थानामध्ये कुठलाही भ्रष्टाचार आम्ही खपवून घेणार नाही एवढच मी सांगतो बाकी तुम्हाला तळ म्हणाल तर काय करत ना इशारा काफी आहे ना आणि म्हणून या ठिकाणी जे जे काही करायचं ते सगळं आपण करू शेवटी शनी शिंगणापूर हे महाराष्ट्र नाही अवघ्या भारत देशातून तिथं लोक येतात आणि अशा ठिकाणी कोणी भ्रष्टाचार करत असेल स्वतःची घर भरत असेल तर या वेळेस शनी देव परिवर्तन घडवल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून मी एवढंच सांगतो आपल्याला कि माझ्या लाडक्या बहिणींना या सगळ्या लोकांनी बदनाम केलं ला लाडक्या बहिणीला म्हणाले काय पंधराशे विकत घेत आहे का खरेदी करताय का लाच देत का भीक देत आहे मला सांगा माझ्या लाडक्या बहिणींचा एवढा अपमान करणाऱ्यांना अरे जनाची नाही तर मनाची तरी पाहिजे होती पण मी तुम्हाला सांगतो हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे आमच्या महायुतीचा शब्द आहे जेव्हा आम्ही ठरवलं लाडक्या बहिणींची योजना करायची माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्री यांना सांगितल्यानंतर ही योजना आम्ही तात्काळ सुरू केली आता पाच हप्ते तुमच्या खात्यात आले पुन्हा हात वर करा जरा सगळ्यांनी इथं बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून सत्त्यानव हजार सातशे अडुसष्ट माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे आले रेकॉर्ड ब्रेक आहे आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो मी सांगितलं होतं दीड हजारावर तुम्हाला ठेवणार नाही आम्ही वचननामा कोल्हापूरच्या महा महायुतीच्या मा याच्यामध्ये प्रसिद्ध केला त्याच्यामध्ये सरकार आल्या आल्या पंधराशे च एकवीसशे रुपये आम्ही माझ्या लाडक्या बहिणी देणार हे वाढत जातील माझ्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती झालेलं बघायचंय लखपती आणि म्हणून या ठिकाणी त्यांनी आता महालक्ष्मी योजना काढली पहिल्या आमच्या लाडक्या बहिणी लक्ष्मींना नाराज केलं शिव्या दिल्या आता या कडक लक्ष्मी बनून तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही एवढंच विचारा तुम्ही आमची योजना का बंद करायला घेतली का कोर्टात गेले का आमच्या मुलांच्या तोंडचा घास खेचायला निघाले हिरावून घ्यायला निघाले एवढंच विचार पाय लावून पळाल्याशिवाय राहणार नाही कारण पाप केले त्यांनी आणि आता म्हणता आम्ही देतो अरे तुम्ही काय देणार आम्ही देऊन झालो चालू आहे सगळ आणि लाडक्या भावांना पण मी सांगतो लाडक्या भावाना पण सांगतो तुमच्यासाठी आम्ही मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण शिबिर के योजना केली आहे सहा हजार आठ हजार दहा हजार रुपये आता ते पण आम्ही दहा हजार केले वीस पंचवीस लाख तरुणांना नोकऱ्या देण्याचा आम्ही मानस ठेवलेला आहे कुठे आहे ते थांब ना बाबा हे बघा हे आमचं दहा कलमी कार्यक्रम हे तो ट्रेलर आहे पिक्चर बाकी आहे याच्यामध्ये लाडक्या बहिणींचे एकवीसशे रुपये शेतकरी हा माय बाप आहे अन्नदाता आहे आमच्या तिजोरीवर पहिला अधिकार शेतकऱ्याचा आहे म्हणून आम्ही शेत शेतकऱ्यांची कर्ज माफी करण्याचा निर्णय घेतलाय आणि शेतकरी सन्मान योजनेतून बारा हजार मिळत होते सहा हजार मोदी साहेबांचे सहा हजार आपले ते आम्ही पंधरा हजार करण्याचा निर्णय घेतला आपल्या राज्यात कोणी उपाशी झोपता कामा नये अन्न वस्त्र निवारा रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय आपण घेतला त्याचबरोबर वृद्धांना ज्येष्ठांना पेन्शन एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय आपण घेतला जीवनावश वस्तूंच्या भावना वा भाव स्थिर ठेवण्याचा निर्णय घेतलाय पंचवीस लाख रोजगार निर्मित करून दहा लाख विद्यार्थ्यांना स्टायपन म्हणजे प्रशिक्षण भत्ता देण्याचा निर्णय आपण घेतला पंचेचाळीस हजार गावात पानन रस्ते बांधण्याचा निर्णय आपण घेतलाय अंगणवाडी आणि आशा सेविकांना पंधरा हजार रुपये महिन्याला देण्याचा निर्णय आपण घेतला आणि सगळ्यात महत्वाचं आपण शेतकऱ्यांना तर पंप भील चा चा पंप भील, वीज पंप बिलांची जी आहे बिल साडेसात एच पी च्या मोटरचा पंप बिल वीज बिल आपण पूर्णपणे माफ आप करण्याचा निर्णय घेतला आणि जे शहरी ग्रामीण भागात लाईट वापरतात Редактор